नमस्कार, मी नरेंद्र कुमार चव्हाण, मुलुख मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये मी माझ्या प्रेक्षकांचा मनापासून स्वागत करतोय. आज मी इलय जिल्हा परिषद हरकुळ बुद्रुक कोटेश्वर, तालुका कणकवली ह्या शाळेची मुला आज शेतात इल्लेली असत आणि मुलांच्या मनात लहानपणापासूनच श्रमप्रतिष्ठा वाढीस लागाची आणि आपल्या सगळ्यांचा जो अन्नदातो असा तो अन्नदातो शेतकरी याच्याबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही मुला जी असत, ह्या शाळेची मुला प्रत्यक्षात शेतात गेलेली आहेत आणि शेतात जाऊन शेतातली वेगवेगळ्या प्रकारची कामं ती आपल्या करताना सर दिसतात. तर या टायमाक लावणी लावताना ही मुला तुमका लहान मुला ही दिसतात. आम्ही लहान असताना सुद्धा असेच शेतात जाऊन लावणी केलेली होती. तर ह्यो व्हिडिओ बघताना प्रत्येकाक तुमचा लहानपणा जा असा आता लहानपण प्रत्येकाक नक्कीच आठवात, कारण तुम्ही जेव्हा लहान होतास, गावात जेव्हा होतास, विशेषतः जे मुंबईक आता रवाक गेलेले असत चाकरमानी, त्यांका त्यांचा बालपण नक्कीच आठवात. तर ते लहान असताना सुद्धा शेतात अशाच प्रकारे जात होते आणि अशा प्रकारची शेतात लावणी करत होते. आणि पाठीमागे एक माणूस थंयसर शेतात पाणी शिंपताना दिसता. म्हणजे ज्या भागात सुक्या असा थंयसर बाजूच्या कोपऱ्यातला पाणी शिपायचा आणि थंयसरलो भाग ओलो करून थंयसर चिखल करायचो. ह्या आम्ही तुम्ही सगळ्यांनी केलेला असा याच्या आधी. पण आता मात्र शेतीत जायसारख्या वाटणार नाही बऱ्याच लोकांका, कारण ते नोकरीनिमित्त लय बाहेर बाहेर गेलेले असत रवाक. जिल्हा परिषद शाळा हरकुळ बुद्रुक कोटेश्वरच्या मुख्याध्यापकांनी आता हयसर ट्रॅक्टर चालवलो. आता त्यांची जागा घेऊक आता दुसरे मॅडम हयसर येतात. समग्र शिक्षा अभियान कणकवलीच्या मॅडम प्रणाली सावंत. याच्यानंतर आता समग्र शिक्षा अभियान कणकवलीच्या प्रज्ञा दळवी मॅडम ट्रॅक्टर चालवूक आता इलेले असत. पहिल्यांदा जेव्हा जोत बांधला जाता जायचा बैलांचा, तेव्हा नांगरामध्ये काही रान जा असायचा ता रान अडकायचा आणि ता नांगर मागे खेचून पायान ढकलला जायचा, पायान काढला जायचा. आता ट्रॅक्टर इल्यामुळे ट्रॅक्टराच्या ज्या टोका असतात त्या टोकातनी रान जमा अडकता आणि ता मात्र पायान काढू शकत नाही, त्याच्यासाठी हातात लावचं लागतं आणि हाताने ह्या रान जा अडकलेला असता ता काढूचा लागता. शिक्षकांनी ट्रॅक्टर चालवलेलो बघितल्यानंतर मुलांका सुद्धा राहवला नाही, म्हणून मुला सुद्धा आता ट्रॅक्टर चालवूचो प्रयत्न करतात. मुली पहिल्यांदा पुढे इलेले असत, ते ट्रॅक्टराक निदान धरल्या नाही तिनी. पहिल्यांदा आम्ही लहान असताना आमका पण जोत धरूक लय आवडायचा, तेव्हा आजोबा असतील किंवा वडील असतील, हे जेव्हा नांगर धरायचे, जोत धरायचे, तेव्हा आम्ही सुद्धा असेच रुमणीवर हात ठेवायचे. आमच्या हाताचा वजन काय तेवढा जास्त नसायचा, पण आम्ही सुद्धा असेच नांगराच्या पाठसून पाठसून हेलपाटे घायत घायत जायचे आणि नंतर मग आम्ही सुद्धा जोत धरूक शिकलेलो. तशीच आता हे मुला स्वतः काय चालवत नाहीत, परंतु ट्रॅक्टराक धरूक शिकतात. आम्ही अनुभव घेतलो रुमणेवर हात ठेवचो, तर हे मुलं अनुभव घेतात ट्रॅक्टरच्या स्टेअरिंग सांभाळूचो. असू ते चांगली गोष्ट असा. आज जर ट्रॅक्टरचा स्टेअरिंग सांभाळूक लागले तर भविष्यात कदाचित हे सुद्धा मोठे शेतकरी होऊ शकते आणि काळाची गरज हा, कारण शेती बघितली तर बऱ्याच अंशी शेती जी असा ती पड होत चाललेली असा आणि शेती करणं भविष्याच्या दृष्टीन खूप महत्त्वाचा असा, गरजेचा असा, कारण लोकसंख्या वाढता पण शेती पिकवणारो जो शेतकरी असा त्यांची मात्र संख्या वाढणार नाही, ती संख्या कमी होताना दिसता आणि खाणाऱ्यांची तोंडा मात्र वाढतात. तर भविष्यात ह्या मुलांका सुद्धा शेतीकडे आकर्षित करण्यासाठीचो ह्यो जो उपक्रम असा तो खरोखरच स्तुत्य असा, चांगल्या प्रकारचो उपक्रम हा. ह्याच्यातून नवीन शेतकरी होतीत असं वाटता. शेतातलं काम झाल्यानंतर ही दमली भागलेली मुला जी असत ही थोडीशी न्याहारी करूसाठी, नाश्ता करूसाठी येऊन बसलेली असत आणि थोडासा नाश्ता करतात. तर ह्यो जो मुलांचो शेती, बांधावरची शेती, जीवन शिक्षण याचो ह्यो जो व्हिडिओ असा तो व्हिडिओ जर तुमका आवडलो असा तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.